मोठी विद्यार्थी संख्या ही ट्रेडिशनल कोर्सेसकडेच शिकत असते, आर्ट्स, सायन्स, कॉमर्स कॉलेजेस. आता आज देखील आझाद मैदानावर हे प्राध्यापक बसलेत. 78 कॉलेजेस जे अनुदानावर यायच्या अपेक्षेत आहेत, हे 2001च्या पूर्वीचे कॉलेजेस आहेत आणि 5 वेळा त्यांच्या तपासण्या झाल्या, 5-5 वेळा इन्स्पेक्शन होतात आणि हे जे प्राध्यापक आहेत ते आता पावसा पाण्यात बसलेले आहेत तिथे आझाद मैदानावर. 5 ते 10 हजार पगारावर हे लोक काम करतायत आणि आज 22 वर्ष हे अनुदानाच्या अपेक्षेत आहे की आमचे पगार रेग्युलराईज होतील अनुदानावर. 78 कॉलेजेस जास्ती नाही आहेत ते. आपण जे शाळांना हे सगळं अनुदानाचं चालू केलेलं आहे, परंतु जे महाविद्यालय तिकडे ग्रामीण भागातले विद्यार्थी आहे ते ट्रेडिशनल कोर्सेसला शिकतात आहे, पण त्यांना शिकवणारे शिक्षक जे आहे ते 5 आणि 10 हजारावर काम करतात आहे. तर या 78 कॉलेजेसचा वारंवार कॅबिनेट नोट तयार होते असं समजतं, परंतु नेमकं यांचं 5 वेळा इन्स्पेक्शन करून आता यांना अनुदानावर आपण कधी येणार याचं मंत्री महोदयाने उत्तर द्यावं. धन्यवाद.
काहीच कसं काय सांगणार?
फार्मसी आणि उत्तर माहिती आहे.